नमस्कार. जयंत केसरी मैदान हे जवळ येत चाललेलं आहे आणि वायदं घेण्याचं कामही वेग पकडू लागलेलं आहे. येत्या सतरा तारखेला जयंत केसरी मैदान म्हणजेच one B H K plot असणारं मैदान हे होत आहे आणि या मैदानावर अगोदरच वायदं घेण्याचं कामही चालू झालेलं आहे. माननीय श्री जयंत पाटील साहेब, माजी जलसंपदा मंत्री व प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान असणार आहे आणि या मैदानाला प्रथम क्रमांकासाठी एक बी एच के प्लॉट आहे आणि इतरही खूप मोठमोठी बक्षिसे आहेत. दुसऱ्या क्रमांकासाठी, तिसऱ्या क्रमांकासाठी सर्व लाखोच्या संख्येने बक्षिसे आहेत. तर या मैदानाला अपेक्षित धरून सर्व काही जे टॉपचे गाडा मालक आहेत ते सर्व काही वायदे घेण्याच्या तयारीत आहेत. तर हे गाडा मालक वायदं किती घेत असतील, तुमच्या अंदाजे वायदं कितीपर्यंत, किती लाखापर्यंत घेणार असणार, तर ते आता आपण ऐकूया.
सगळ्यालाच फ्लॅट पाहिजे, फ्लॅट पाहिजे, त्याच्या अगोदरच वायदीची चर्चा चालते, दोन लाख द्या, तीन लाख द्या, म्हणजे फ्लॅट पेक्षा त्या वायदीच्याच गोष्टी विचित्र चालू आहेत. आणि कुठं ना कुठं तरी म्हणजे फ्लॅटला वायदी तीन लाख लोक मागायला, काय अवस्था विचित्र आहे.
मित्रांनो, या सतरा तारखेच्या मैदानावर सर्व टॉपचे बैलच असणार आहेत आणि इतर मैदानांसारखे खूप सारे गट होऊ शकत नाही, कारण येथे वायद्यांची कला चालू आहे आणि जे काही गरीब आणि थोडे कमी पाळणारे बैल आहेत गरीब गाडा मालकांचे, त्यांना हे वायदे देणे शक्य नाही आणि त्यामुळे येथे गटसुद्धा कमी पडणार, कारण बैलच या मैदानावर कमी येणार, मोजक्या प्रमाणात ठराविकच बैल येणार आणि हे मैदान होणार आहे. मित्रांनो, असे आहे हे मोठे मैदान. मोठ्या मैदानावर मोठे वायदे चालतात, त्यामुळे जास्त बैल येत नाही आणि परिणामी गटही कमी होतात आणि बक्षिसे ही टॉपच्या बैलांनाच मिळतात. अशा प्रकारे वायद्यांची प्रथा बंद झाली पाहिजे. तर मित्रांनो, आपले मत काय आहे वायद्याविषयी? धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.